नमस्कार. आज चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार. Loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजची प्रमुख बातमी पहा. Supreme Court grants bail, Kejriwal walks free. Bench reinforces condition from July बारा, order granting bail in a related money laundering case under E D. Justice Ujjal Bhuyan write separate opinion questioning timely and necessity of C B I arrest. Okay, पहा, काल सुप्रीम कोर्टाने सी बी आयला खूप झापलेलं आहे. कारण पहा, सर्वांना माहिती आहे दोन हजार तेराची केस आहे. दोन हजार तेरामध्ये अशाच पद्धतीने एक प्रकरण गेलेलं होतं, कोळसा खाणीबद्दलचं ते प्रकरण होतं. त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने सी बी आयला म्हटलं होतं की तुम्ही केज्ड पॅरेट आहात. ओके, केज्ड पॅरेट म्हणजेच काय, पिंजऱ्यातील पोपट. आता पिंजऱ्यातील पोपट काय करतं, जे मालिक सांगेल ते त्यांनी पुढे जाऊन बोलत असतं. अगदी त्याच धर्तीवर पहा, सुप्रीम कोर्टाने काल म्हटलेलं आहे की जे सी बी आय आहे किंवा जे ई डी आहे ते केज्ड पॅरेटसारखं तुम्ही वागत आहात. ओके, ते तुम्ही बंद करणं खूप गरजेचं आहे, असं काल सुप्रीम कोर्टाने सी बी आयला आणि ई डीला तशा पद्धतीने सुनावलेलं आहे. काल बेसिकली सी बी आयसमोरच सुनावणी होती, कारण सर्वांना माहिती आहे बारा जुलैलाच अरविंद केजरीवाल यांना ई डीच्या कोर्टामधून काय भेटली होती, सॉरी ई डीच्या केसमध्ये त्यांना बेल मिळालेली होती. आता सुप्रीम कोर्टाने काल सी बी आयच्या केस अंतर्गत पण केजरीवाल यांना बेल दिलेली आहे. फक्त आता यातील महत्त्वाची बातमी काय आहे तर आपण मॅगझिनमध्ये जाऊयात. ओके, पहा, त्यानंतर अगदीच थोडंसं मॅगझिनबद्दल सांगतो मी. तर पहा, एक तारीख ते आज चौदा तारीखपर्यंत आहे. तर या संपूर्ण बातम्या आपल्या सुटलेल्या होत्या. मध्यंतरी गणेशोत्सव होता, त्यानंतर गौरीपूजन होता, या निमित्ताने आपलं लेक्चर कंडक्ट करणं झालेलं नव्हतं व जरी कंडक्ट केले तरी पहा विद्यार्थी म्हणजे थोडंसं अगदीच सुट्टी दरम्यान वगैरे होते. त्यानिमित्ताने आपण काय केलं आहे, एक ते चौदा तारखेचे जेवढ्या काही महत्त्वाच्या बातम्या होत्या ना त्या मी मॅगझिनमध्ये इन्क्लूड केलं आहे, इवन आजचं देखील. व ही मॅगझिन कुठं जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे तिथे तुम्हाला हे मॅगझिन मिळून जाईल. तर पहा, अशा पद्धतीने सप्टेंबर महिन्याचं हे Chalu Ghadamodi मॅगझिन असेल. त्यानंतर आता पूर्व परीक्षेमध्ये सप्टेंबर महिन्यातील महत्त्वाच्या बातम्या. तर पहिलीच बातमी आहे पहा, एक सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयावरील विशेष टपाल तिकीट आणि विशेष नाणी जारी झालेलं होतं व त्यांचं राष्ट्रध्वज सॉरी सुप्रीम कोर्टाचं जे ध्वज आहे ते पण त्यांनी अनावरण त्याचं केलेलं आहे. मग यामध्ये काय काय आहेत आता पहा, सर्वोच्च न्यायालयाच्या चित्राच्या वरील बाजूस देवनागरीत सर्वोच्च न्यायालय हा शब्द व चित्राखाली यंदाचा वर्षाचा दोन हजार चोवीस हा आकडा व त्याखाली इंग्रजीत सुप्रीम कोर्ट असा उल्लेख नाण्यावरती करण्यात आलेला आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर तपाटाला टपालाचं तिकीट पण त्यांनी काल सॉरी एक तारखेला अनावरण त्याचं झालेलं आहे. त्यानंतर भारतातील सर्वाधिक श्रीमंत महिलाकडे किती संपत्ती आहे ही यादी इथं देण्यात आलेली आहे, तुम्हाला पण माहिती असणं गरजेचं आहे. व ही संदर्भ कुठून आहे, हा हुरुन इंडिया यांची जी रिपोर्ट पब्लिश झाली त्यामार्फत ही यादी आपल्यासमोर आलेली आहे. त्यानंतर आता पहा, वंदे भारत स्लीपर एक्सप्रेस पण आलेली आहे मार्केटमध्ये, म्हणजे लवकरच त्याचं पण अनावरण होईल, त्यानिमित्ताने ही पण बातमी तुम्हाला माहिती असणं गरजेचं. त्यानंतर सर्वात महत्त्वाची न्यूज म्हणजे काय, लॉ कमिशनचं गठन झालेलं आहे व हे लॉ कमिशन कितवं असेल, तेविसावं लॉ कमिशन असेल. आता तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगू शकता लॉ कमिशन आता याच्याबद्दल प्रश्न विचारतो मी, हे काय कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे का, म्हणजे संविधानिक बॉडी. त्यानंतर दोन आहे स्टॅट्युटरी बॉडी, स्टॅट्युटरी बॉडी. त्यानंतर तीन आहे पहा एक्झिक्युटिव्ह बॉडी आणि चौथा आहे नन ऑफ this. Okay, तर मला या प्रश्नाचं न तुम्ही नक्की उत्तर द्या की लॉ कमिशन हे खालीलपैकी कोणत्या पर्यायामध्ये योग्य बसेल. परीक्षेला याच्यापूर्वी प्रश्न आलेले आहेत व हा लॉ कमिशन कितवा आहे, दो तेविसावा हा लॉ कमिशन विधी आयोग स्थापन झालेला आहे. डन. त्यानंतर आमदार प्रशांत बंब, रमेश बोरनारे, संजय शिरसाट, सतीश चव्हाण यांना पुरस्कार प्रदान. आता इथं त्यांना दिलेली आहे कोणत्या वर्षी त्यांना उत्कृष्ट संसदपटू म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. ओके, दोन हजार अठरापासूनचे हे पुरस्कार एकदाच देण्यात आले, त्यामुळे प्लीज सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे की यांच्या नावापुढे इथं देण्यात आलेलं आहे की हे आमदारांना की कोणत्या वर्षीचा संसदपटू हा पुरस्कार मिळालेला आहे. ओके, आता यामध्ये डीपली वगैरे जाऊ शकत नाही आपण पहा, कारण भरपूर बातम्या आहेत. अडतीस पेज जवळपास आजपर्यंत झालेले आहेत, एक तारीखपासून ते चौदा तारखेपर्यंतच्या. त्यानंतर आणखीन यामध्ये काही मला मॉडिफिकेशन वगैरे करायचे आहेत, जसं की एक्सप्लेन्ड जे इंडियन एक्सप्रेसमध्ये जे एक्सप्लेन सिरीज येते ना त्या त्या अद्याप यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेल्या नाहीत, तर वेळोवेळी मी त्याला पण काय करणार आहे, इन्क्लूड करणार आहे. त्यानंतर पहा तरुण अब्जाधीशांची पण यादी इथं देण्यात आलेली आहे. हुरुन जी रिपोर्ट आलेली आहे, हुरुन इंडिया रिच जी जी रिपोर्ट आहे ना त्या रिपोर्टचीच इथं पण आपण काय घेतलं आहे, संदर्भ घेतलेला आहे. त्यानंतर उदगीर येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते विश्वशांती बौद्ध विहारचे लोकार्पण करण्यात आलं. त्यानिमित्ताने पण कदाचित परीक्षेला प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे हा पण सॉरी ही जी बातमी आहे ही पण तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर अंतराळवीरा सॉरी अंतराळवीरांविनाच अखेर पृथ्वीवर परतले स्टारलायनर, अमेरिकेतील वाळवंटात यानाची लँडिंग. ओके, आता सुनीता विल्यम्स आणि त्यांच्यासोबत बुच विल्मोर हे सध्याला स्पेस स्टेशनमध्येच थांबलेले आहेत, पण त्यांना घेऊन गेलेलं जे स्टारलायनर जे यान आहे ना ते वापस जमिनीवर मात्र आलेलं आहे. ओके, तर आता त्यांना ते केव्हा येतील मग वापस जमिनीवर, तर पहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा, म्हणजे जवळपास आठ महिने ते काय करणार आहेत सुनीता विल्यम्स वगैरे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये ते थांबणार आहेत. ओके, त्यांचा प्रवास तिथे आहे असं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर शाहरुख खान ब्याण्णव कोटी एवढं कर्ज त्यांनी सॉरी काय म्हणतो कर टॅक्स इन्कम टॅक्स ब्याण्णव कोटी रुपये केंद्र सरकारला टॅक्स प्रमाणात देतो. त्यानंतर सचिन अठ्ठावीस कोटी अशा पद्धतीने इथं देण्यात आलेलं आहे. पहा संपूर्ण जे स्टार्स वगैरे त्यांची माहिती आहे ही. आता ही जी बातमी आहे ही कोणासाठी गरजेची आहे, तर अगदीच जे सरळ सेवा परीक्षा आहेत ना किंवा पोलीस भरती वगैरे त्याला हा प्रश्न पडू शकतो. बाकी यू पी एस सी वगैरे असे प्रश्न विचारत नाही, त्यामुळे ही न्यूज यू पी एस सीवाल्यांनी स्किप करा. बाकीचे जे सरळ सेवाचे आहेत त्यांना ही न्यूज थोडंसं माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर सर्वांना माहिती आहे कालची दुर्दैवी घटना म्हणजे येचुरी यांचं निधन, उदारमतवादी डावे नेतृत्व काळाच्या पडद्याआड. मग आता सीताराम येचुरी याच्याबद्दल सॉरी यांचं इंडियन एक्सप्रेस समूहाने एक इंटरव्ह्यू घेतलेलं होतं. त्या इंटरव्ह्यूचं इथं हवाला देण्यात आलेला आहे किंवा त्यांचं म्हणजे इंटरव्ह्यूचे जे बोल आहेत त्याला मराठी माध्यमांमध्ये ट्रान्सलेट करून आपल्यासमोर देण्यात आलेलं आहे. तर शक्य झालं तर प्लीज हा लेख पण तुम्ही वाचून घ्या. यांनी याच्यामध्ये भरपूर पॉईंट दिले आहेत. आता हा पॉईंट जो आहे ना किंवा हा जो लेख आहे तुम्हाला डायरेक्टली जर पाहिला तर मोबाईल स्क्रीनवरती तुम्हाला चांगलं दिसत नसेल, स्पष्ट दिसत नसेल, पण जर तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड केलात ना तर तुम्हाला हे अगदी चांगल्या पद्धतीने नक्की वाचता येईल. ओके, त्यामुळे काळजी करू नका, हे सर्व मी तुम्हाला पी डी एफ स्वरूपात ऑलरेडी दिलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे पहा, पोर्ट ब्लेअरचे लवकरच नामांतरण श्री विजयपुरम हे नवे नाव त्याला देण्यात येत आहे. आता पोर्ट ब्लेअर हे कशाची राजधानी आहे तर अगदीच अंदमान आणि निकोबारची नवी रा सॉरी अंदमान आणि निकोबारची ही राजधानी आहे पोर्ट ब्लेअर. मग या पोर्ट ब्लेअरचं नाव बदलून आता काय होणार आहे, श्री विजयपुरम हे त्याचं नाव होणार आहे. हा तर मोस्ट I am P प्रश्न आहे पहा, यू पी एस सी अगदीच परीक्षेला सी डी एस जे एक्झाम वगैरे होतात ना त्याला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. व लास्ट इयर जी यू पी एस सी परीक्षा झाली त्यामध्ये पण पहा भरपूर फॅक्ट विचारण्यात आले होते, त्यामुळे प्लीज हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. श्री विजयपुरम हे पोर्ट ब्लेअरचं नवीन नाव असेल. डन. त्यानंतर आयाराम गयारामला रामराम. आता पहा एक तारीखपासून ते चौदा तारखेपर्यंत आपण संविधान भान पण घेतलेलं नाही आहे. मग हे संपूर्ण संविधान भान पण मी आपल्या मॅगझिनमध्ये लवकरात लवकर इन्क्लूड करण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे काळजी करू नका, फक्त टेलिग्राम चॅनलवरती सध्याला तरी अपडेटेड राहा, म्हणजे तुमची एकही बातमी तिथे स्किप होऊ नये. आता यामध्ये काय देण्यात आलेलं आहे पहा, आयाराम गयाराम खटला काय आहे तर सॉरी आयाराम गयाराम ही जी प्रथा आहे ही काय हे थोडंसं माहिती असणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. त्यानिमित्ताने पहा हरियाणामध्ये ना एकोणीसशे सदुसष्टमध्ये एक घडामोडी झाली. काय घडामोडी झाली तर पहा एकोणीसशे सदुसष्टमध्ये जेव्हा निवडणुका झाल्या, निवडणुकामध्ये ना मतदारसंघात गयालाल या अपेक्ष उमेदवारांनी, एक उमेदवार होता गयालाल, ओके, याचं नाव लक्षात ठेवा तुम्ही गयालाल, ओके, या उमेदवाराने निवडणुका झाल्यानंतर हा अगदीच अपक्ष उमेदवार होता, ओके, हा अपक्ष उमेदवार होता. मग यांनी काय पहिल्यांदाच काँग्रेस जॉईन केली, ओके, मग काँग्रेस जॉईन केल्यानंतर पहा त्याला अगदीच वाटलं नाही आता काँग्रेस नाही, तर अगदीच त्यांनी पुन्हा कुठे गेलं बी जे पीकडे, म्हणजे विरोधी संघात गेलं. तेव्हा बी जे पी वगैरे नव्हती, मग त्यांनी काय विरोधी संघात गेलं. मग विरोधी संघातून परत त्यांनी कुठे आले, I N सीमध्ये आले. व त्यांनी एकाच दिवशी पहा एक दोन तीन हे पक्ष सोडून त्यांनी म्हणजे तशा पद्धतीने फेरफार केलेली होती. एकाच दिवशी त्यांनी तीन पक्षामध्ये पक्षांतर वगैरे केलेलं होतं त्यांनी. मग त्यावेळेसचे हरियाणाचे जे मुख्यमंत्री आहेत ना त्यांनी काय म्हटले, गयाराम नाही ये तो आयाराम है, ओके, गयाराम नाही ये तो आयाराम है. कारण पहा पहिल्यांदा त्यांनी I N C सोडून बी जे पीमध्ये गेले, बी जे पी सोडून परत I N सीमध्ये आले, त्यामुळे त्यांचं नाव होतं गयार गयालाल हे त्यांचं नाव होतं. मग त्यांनी याला कटाक्ष स्वरूपात असं म्हटलं की गयाराम नाही ये तो आयाराम है, कारण त्यांनी एकाच दिवसात तीन पक्ष बदलले. व तेव्हापासून आयाराम गयाराम ही प्रथा तशा पद्धतीने काय झालेली आहे, चालू झाली. मग याला बंद करण्यासाठी आपल्याकडे काय करण्यात आलेलं आहे, बावन्नावी घटना दुरुस्ती करण्यात आली. बावन्नावी घटना दुरुस्ती कशा संदर्भात आहे, तर एकोणीसशे पंच्याऐंशीला जी बावन्नावी घटना दुरुस्ती झाली त्यालाच आपण काय म्हणतो, पक्षांतर बंदी कायदा किंवा दहावी अनुसूची आपण त्याला संबोधतो. बावन्नाव्या घटना दुरुस्तीनुसार दहावी अनुसूची तिथं ॲड करण्यात आली व दहाव्या अनुसूचीलाच आपण काय म्हणतो, पक्षाराम सॉरी पक्षांतर बंदी कायदा. त्यासोबतच अगदीच जे एम एल एज आणि एम पीज असतील त्यांचं जे डिस्क्वालिफिकेशन आहे त्याला आणखीन थोडंसं वाढ करण्याची जी पॉवर आहे ती दहावी अनुसूचीमध्ये देण्यात आलेली आहे. मग आता ही दहावी अनुसूची कशाबद्दल आहे, सॉरी आता यामध्ये काय काय तरतुदी आहेत ना, ह्या ज्या सर्व तरतुदी आहेत ते प्लीज तुम्ही भारतीय संविधानाचं पुस्तक तुम्हाला वाचून काढायचं आहे किंवा एम लक्ष्मीकांत किंवा अगदीच जे जे रंजन कोळंबे सरांचं पुस्तक आहे त्यामध्ये पण हे संपूर्ण दहावी अनुसूची देण्यात आले आहे, ते प्लीज तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. ओके, आता एवढं डिटेलमध्ये आपण आपल्याला जाता येणार नाही कारण थोडंसं आपल्याजवळ टाईम कमी आहे. डन, हा पण I hope तुम्हाला पॉईंट समजलेला असेल नक्कीच. त्यानंतर सर्वांना माहिती आहे सध्याला आपल्याकडे पहा सुप्रीम कोर्टाचे जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहेत, ओके, त्यांच्या घरी नरेंद्र मोदी गेले, मग त्यामुळे पण प्रकरण वगैरे थोडंसं तापलेलं आहे आपल्याकडे, बरोबर. मग हे सर्व असताना ना क्रेडिबिलिटीचा तिथे इश्यू झालेला आहे. त्यानिमित्ताने आणखीन प्लस महाराष्ट्रातील जे राहुल नार्वेकर यांनी जो निकाल दिलेला आहे, आता इथं पण दिलेला आहे पहा, राहुल नार्वेकर यांनी जो निकाल दिलेला आहे तो वैध आहे किंवा अवैध आहे हे सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांच्याकडे हा निकाल राखीव आहे. मग त्यानिमित्ताने हा प्रकरण किंवा दहावी अनुसूची हा प्रकरण येण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे प्लीज सर्वांनी हा जो प्रकरण आहे किंवा दहावी अनुसूची जी आहे त्याला प्लीज एकदा रीड करून ठेवणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर हे झालं पूर्व परीक्षेचे संपूर्ण प्रश्न. आता येतात जी एस वन मुख्य परीक्षेसाठीचे प्रश्न. आता पहा, दोन्ही सरकारच्या काळात महिला अत्याचार सारखेच नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या आकडेवारीतून उघड झालेले हे विदारक चित्र आहे. मग तुम्ही पाहू शकता दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस पर्यंत किती एन सी आर बीच्या डेटाप्रमाणे किती अत्याचार महिलांवरती वगैरे झालेले आहेत हे संपूर्ण आकडेवारी दिलेली आहे. ही मेन्स परीक्षेसाठी तुम्हाला खूप गरजेचं आहे. आता मेन्स परीक्षेमध्ये कुठं यूज करता तुम्ही जी एस वनमध्ये, तर सोसायटी हा भाग आहे. ओके, सोसायटीमध्ये इंडियन वुमनची कंडिशन वगैरे त्या संदर्भात प्रश्न येऊ शकतात, त्यानंतर ही न्यूज अगदी गरजेची. त्यानंतर पुढे या, महिलांना योग्य सन्मान प्रतिष्ठा मिळावी, दृष्टिकोन बदलण्याची गरज, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन. मग अगदी हे पण न्यूज डायरेक्टली याला तुम्ही लिंक करू शकता. ओके, इथं संपूर्ण आकडेवारी दिलेली आहे पहा, दोन महिन्यात एकशे एकोणपन्नास बलात्कार सर्वाधिक घटना महाराष्ट्रात, म्हणजे ही खूप भयावह स्थिती आपल्या इथं महाराष्ट्रात दिसत आहे. ओके, तर हा पण पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर अनरेशी सॉरी अन जालना झाला रेशीम जिल्हा, राज्यातील एकमेव जिल्हा, एकशे सत्याऐंशी एकरांवर तुतीची लागवड. आता ही जी न्यूज आहे ती अगदी महाराष्ट्राची जी दोन हजार पंचवीस पासूनची जी राज्यसेवा परीक्षा येणार आहे त्यामध्ये हा घटक येऊ शकतो, महत्त्वाचा आहे. कारण भूगोलमध्ये ना भूगोलातील जे व्यवसाय आहेत त्या संदर्भात पण प्रश्न यू पी एस सीने विचारलेले आहेत. मग त्यालाच अनुसरून राज्यातील एकमेव रेशीम सॉरी रेशीम तुतीचा जो जिल्हा आहे जालना, त्याबद्दल पण प्रश्न येऊ शकतात. त्यानिमित्ताने हे खूप महत्त्वाची न्यूज I hope तुम्हाला समजलेली असेल. त्यानंतर युद्ध थांबणार का, आता याला पण हिस्ट्री संदर्भात पण आपण घेऊ शकतो, कारण इतिहासामध्ये काहीतरी पाऊलखुणा आहेत, त्यानिमित्ताने हा लेख इथं देण्यात आलेला आहे. प्लीज आता हे संपूर्ण जे पॉईंट्स आहेत ना ते तुम्हाला स्वतःहून वाचायचे आहेत. त्यानंतर पहा G S two sorry G S two म्हणजेच काय, यामध्ये काय येतं तर राज्यघटनाबद्दलचे प्रश्न वगैरे विचारले जातात. मग या संदर्भात पण मी इथं संपूर्ण पॉईंट संपूर्ण दिलेला आहे. एक ते चौदा तारखेपर्यंत ज्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी होत्या ना त्या आपण इथं संपूर्ण ऑलरेडी लाईन अप करून ठेवलेल्या आहेत. ओके, त्यामुळे काळजी करू नका. पहा आज काय आहे. त्यानंतर पहा इथं विश्लेषण पण दिलेलं आहे मी, रस्ते अपघात यांचं विश्लेषण आहे, तर प्लीज हे पण तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यानंतर दावा दवा आणि दुवा सर्वांना माहिती आहे. पहा मागच्या आठवड्यामध्ये किंवा ऑगस्ट वीस पासून ना प्रेस व्ह्यू हे एक दवाईचं नाव होतं पहा, प्रेस व्ह्यू. ओके, ते ड्रॉप होता एक, तो ड्रॉप डोळ्यामध्ये टाकलं की आपलं काय डोळे डोळ्याला चष्मा वगैरे लागणार नाही अशा पद्धतीने ती अफवा पसरवण्यात आलेली होती ऑगस्ट वीस पासून पहा, कारण त्यांना तेव्हा अप्रुव्हल मिळालं होतं. ओके, मग त्याचे जेव्हा फॅक्ट चेक वगैरे करण्यात आलं ना तर ते फक्त एक औषध होतं. ते औषध काय करायचं पहा, आता आपण रीड करत असो म्हणजे जवळचं जर तुम्हाला दिसत नसेल तर काय होतं पहा, आता आपण रीड करत असताना ना आपले डोळे अशा पद्धतीने म्हणजे जे बुबळ असतं, बुबळामध्ये जे लेन्स असतात पहा ते अशा पद्धतीने असतात, मग ते छोटे मोठे वगैरे होत नाहीत, ते तशाच पद्धतीने कठीणपणावर वगैरे ते असतात. मग इथे काय झालेलं होतं, ही प्रेस व्हू जर तुम्ही तुमच्या ड्रॉप जे आहे ते तुमच्या जर डोळ्यामध्ये जर टाकलेलं असतं ना तर हे थोडंसं अशा पद्धतीने ही थोडं स्मॉल आहे ना याला थोडंसं मोठं करण्याचं काम हे प्रेस व्हू दवाई करत होती. ओके, फक्त याचं काम एवढंच. मग पहा हे संपूर्ण म्हणजे सगळ्यांसाठी हे उपायकारक होतं का, तर बिलकुल नाही, हे सगळ्यांसाठी नव्हतं, तर काही व्यक्तींना हे उपाय म्हणून चाललं असतं पण सर्वांसाठी हे उपाय नव्हता. ओके, मग यासाठीच केंद्र सरकारने काय केलेलं आहे पहा, त्यांना जो परवाना दिलेला होता प्रेस व्ह्यू या कंपनीला किंवा हे जे औषधाला परवाना दिलेला होता तो त्यांनी काल वापस घेतलेला आहे. वापस घेत असताना त्यांचं काय म्हणणं आलं पहा की आपल्या देशामध्ये जे मेडिकल स्टोअर्स आहेत ना त्या मेडिकल स्टोअर्सवरती तुम्ही कोणतंही औषध घ्या, डायरेक्टली त्यांनी विदाऊट डॉक्टरची पावती किंवा प्रिस्क्रिप्शन विदाऊट त्यांनी काय आपल्याला दवाई वगैरे देतात. मग प्रॉब्लेम असा होता ही प्रेस व्ह्यूची जी दवाई आहे ती संपूर्ण ॲडव्हर्टायझिंग एजन्सीमध्ये वगैरे अशा पद्धतीने पसरलेली होती की हे जर टाकलात ना तुम्हाला चष्म्याची गरजच नाही अशा पद्धतीने त्यांनी ॲडव्हर्टाईज केली. मग याचा परिणाम काय झाला असता पहा, सर्वजण व्यक्ती काय केले असते मेडिकलमध्ये रांग लागून हा हे जे ड्रॉप आहे ते खरेदी केले असते. मग अगदीच त्याचा त्रास संपूर्ण जनतेला वगैरे तर होऊ शकला असता, कारण प्रिस्क्रिप्शन म्हणजे ते काही व्यक्तींना ते थोडंसं अगदीच गरजेचं होतं असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे आता अगदी मला पण ग्लासेस आहेत, म्हणजे मला पण चष्मा आहे, ओके, मग मी पण ते औषध वगैरे जर खरेदी केलं असतं व माझ्या डोळ्यात जर टाकलं असतं तर मग त्याचा परिणाम नक्कीच झाला असता. मग त्यासाठी हा लेख आलेला होता कालचा. मग आता पहा यामधून आपल्याला काय घेणं गरजेचं आहे तर अगदीच जे ॲडव्हर्टायझिंग एजन्सी आहे त्यांचं इथिकल, ओके, त्यांचे जे इथिक्स आहेत ही इथं महत्त्वपूर्ण ठरतात. आणखीन एक पहा, यामध्ये सर्वात महत्त्वाचा रोल इथं येत आहे येतो त्यांनी प्रेस व्हू या कंपनीला ज्यांनी परमिशन दिली त्यांचा इथं महत्त्वाचा रोल आहे. त्यांनी कोणत्या आधारे याला परमिशन दिली व पहिल्यांदा परमिशन दिली व पुन्हा परमिशन त्यांनी काढून घेतात, म्हणजे हे सर्रास चुकीचं आहे पहा. व अशा झाल्यामुळे जे वि-, परकीय कंपन्या आहेत पहा ते पण भारतामध्ये जास्त गुंतवणूक वगैरे करू शकत नाहीत, कारण यांची पॉलिसी जी आहे ती व्होलाटाईल आहे असं त्यांना तिथं वाटू शकतं. या नात्याने सरकारने जे कदम उचलायचं आहे किंवा परमिशन वगैरे देताना ना पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही गोष्टींचा विचार पहिल्यांदाच करणं खूप गरजेचं आहे. पण कदाचित ह्या केसमध्ये तिथं झालेला नाही, हेच आपलं इथं बेसिकली दिसतं. मग आता हा जो लेख आहे तो मी संपूर्ण इथं स्पष्टीकरणासहित किंवा जे तुम्हाला गरजेचं आहे ते संपूर्ण इथं दिलेलं आहे, तुम्ही नक्कीच हे वाचून घेऊ शकता. त्यानंतर पहा जी एस तीनसाठी महत्त्वाच्या न्यूज कोणत्या कोणत्या आहेत तर पहा गणपती मिरवणुकीमध्ये जे डी जे, त्यानंतर लेझर लाईट, आता लेझर लाईटला बंदी घातलेली आहे, त्यानिमित्ताने हा लेख आलेला आहे. तर नक्कीच तुम्ही हे वाचून घेऊ शकता. सायन्सच्या दृष्टिकोनातून हा पॉईंट महत्त्वाचा आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर शेतकरी यांच्यासाठी चौदा हजार कोटींचा बूस्टर डोस, आता हे योजना इथं देण्यात आल्या आहेत पहा, संपूर्ण योजना पण मी इथं कव्हर केलेल्या आहेत, त्यामुळे काळजी करू नका, एकही बातमी एक ते चौदा तारखेपर्यंतची तुमची सुटलेली नाही आहे. ओके, त्यानंतर इथे परत इन्फोग्राफिक्स दिलेली आहेत, तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यानंतर जी एस फोरमध्ये सुनीता विल्यम्स यांच्याबद्दलचे थोडेसे महत्त्वपूर्ण पॉईंट्स दिलेले आहेत. त्यानंतर अगदी मुलगा मुलगी एक समान जर करायचं असेल किंवा वयात येताना त्यांना कोणत्या गोष्टी वगैरे गरजेच्या आहेत हे आपल्याला समजणं पण खूप गरजेचं आहे. या नात्याने मी हा पॉईंट पण इथं ॲड केलेले आहेत. हे जी एस फोर इथिक्स संदर्भात पण इथं दिलेलं आहे. I hope हा संपूर्ण तुम्हाला जो मॅगझिनचा दृष्टिकोन आहे तो तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. त्यामुळे आता अगदीच तुम्हाला आज आणि हा उद्या जो सॉरी आज आणि उद्या हे मॅगझिन तुम्हाला परिपूर्णरित्या रीड करून घ्यायचं आहे. त्यानंतर उद्यापासून आपण आपलं loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषण डेली प्रमाणात तशा पद्धतीने घेणार आहोत. त्यानंतर तुम्हाला डेली अपडेटेड मॅगझिन पण मिळत जाणार आहे. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.